ना कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर नाश्ता वगैरे झालेला आहे, चिवताई ओम शाळेत गेलेले आहेत आणि मी चाललेले आहे दाजींबरोबर फिरायला. कुठं चालवले दाजींनी? तर कुठं चालवलंय मला तुम्ही फिरायला?
माग लागून चालली माझ्या संग.
कुठं चालले मागं लागून?
मटकी द्यायला चाललोय मी.
तर दाजी चालले होते मटकी द्यायला, तर माझं थोडं काम होतं. तर ताई आहे वाटतं अजून, मला वाटलं गेली शाळेत. ताई काय खाल्लं नाश्त्याला?
पोहे पोहे आणि काय ग?
ताई किती छटाक आहे?
छटा.
ताईचं वजन करा बरं, ताई किती किलो बघू. चला ताईचं वजन करा बरं, ताई किती किलो. तर निघाले मटकी द्यायला दाजींबरोबर.
माग लागून निघाली माझ्या मटकी द्यायला चाललो तर. बघा मित्रांनो, बारीक पोरासारखं करते पुन्हा.
बघ मम्मी, किती ब्लाऊज मला लावून दे.
बघा बघा बघा.
लेकी मला पप्पा मला चॉकलेट दिली दाजींनी.
हो मम्मीला चॉकलेट. मला खायची माझ्या पप्पांनी.
अरे परत मिळली मला. तर चला जाऊ द्या. तर निघाले दाजींबरोबर, माझं काम आहे थोडंसं, मला काही गोष्टी आणायच्यात त्याच्यामुळं निघाले या. चला वर ताई शाळेत जा. किती वाजले?
बघ कोणीतरी हापुशी लावली.
चॉकलेटच पडली ताईची. बरं धर ही धर ही धर.
धर धर धर.
असू दे.
तो किती चॉकलेट आणल्यात तुम्ही?
पाच दिल तर हा
चला चॉकलेट आणल्यात. तर चला निघाले.
मम्मा, हा मोबाईल राहू दे ना.
मला लावतो.
कुठे चालली या? आणि तो का तिकडे ते चालली बैलगाडीमध्ये, ते आमच्या दाजींचा काका येतं बरं का, दिसत असते ना तुम्हाला का बैलगाडी अजून सुद्धा. कोण आहे काका?
काय काकाची बैलगाडी दिसली का?
हा दिस.
हा हा, आता काकाचा बैल आहे पलीकडला अलीकडला. काय नाव ठेवले? चला, काय नाव ठेवलं बैलांची? सर्जा राजा. काकाचे नाव बैलांचे सर्जा राजा ठेवले. काकाचं काय नाव आहे? राजा. चला चल चिंता, चला सर्जा राजाला भेटू आपण आता.
चला वर दाजी निघाले. दरवाजा लावले ना?
गाडी ढकल पुढे.
गाडी ढकलू? मला गाडी टाकलाय लावली. अयो चला चला. <laughs> मला चक्क गाडी टाकलाय लावली दाजींनी. मला घेऊन जाय. हो मी इथंच आहे का अजून?
ए आले का?
हा आले आहे.
ही आमचे काका आणि त्यांचे सर्जा राजा बैलाची जोडी, त्यांच्याशिवाय त्यांना करमत नाही.
हा <laughs> होय का?
तर चला, ए चल ताई, जा, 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 जा. तर पोचलेलं आहे हॉटेलवरती मटकी देण्यासाठी. तर दाजी घेऊन चाललेले आहेत बघा मटकी. आणि इथून पुढं मी जाणार आहे वरवंडच्या बाजारामध्ये. तुम्हाला वाटेल की पूनमताई चालली का विकायला, तसं काही नाही. तर आज आपल्या घरी येणार आहेत पाहुणे आणि तुम्हाला वाटलं की मी दाजींबरोबर चालले फिरायला, तसं काही नाही, पाहुणे येणार आहेत म्हणून मला थोडंसं सामान आणायचं होतं. दाजींना म्हटलं थांबा मला यायचं आहे बाजारामध्ये, कारण तिथून पुढे आहे वरवंडचा बाजार आणि आपल्या घरापासून जवळच आहे. तर सकाळी सकाळी बाजारात कुणीच नसतं. तर कोथिंबीर, गाजर वगैरे आणि मी आमच्या मण्यासाठी थोडा फ्लावरचा पालासुद्धा घेतला. आणि दाजी हे जे माणूस दिसत आहे ते ओळखीचे होते, त्यांच्याबरोबर थोड्याशा गप्पा मारत होते. दाजींना म्हणलं चला मग पाहुणे, आणि पाहुणे थोडे उशिराच येणार आहे, त्याचं काही टेन्शन नाही. स्वयंपाक करायला बराचसा वेळ आहे मला.
घेतलेले आहे कोथिंबीर वगैरे, सशाला घेतलाय फ्लावरचा पाला. आता चला निघालोय, आता मटकी वगैरे दिली पाटील चावडीला आणि चाललोय बघा. असा बाजार भरलाय, पण दुपारच्या नंतर ना जास्त बाजार भरतो. आता काही जास्त गिराईक पण नसतं. जरा ग्रामीण बाजार. कितीला गोळा आहे?
20 रुपयाला.
20 रुपयाला गोळा आहे. ऑनलाईन बुकिंग करा. तर पाल बांधायचं चाललंय दाजींचं इकडं. म्हणजे बाजारात सगळे ओळखीचेच असतात, तर विषय नाही आहे का नाही? काय मेथीची कितीला आहे?
आता हे मेथीची गड्डी आहे. 20 रुपयाला आहे, 30च्या दोन आहे.
मेथी महाग झाली ना? कोथिंबीर पण महाग झाली. तर चला जाऊ दे, आता घरी जायचं, स्वयंपाक करायचा, पाहुणे यायचे ते. थोडं बघा.
झाला.
तर मी इथं आलेले आहे बघा किराणा दुकानामध्ये, कारण मला तांदूळ आणि तुपाची बरणी वगैरे असं थोडंसं सामान घ्यायचं होतं, जे की मला आवश्यक होतं आता स्वयंपाकासाठी. आणि मी करणार होते पाहुण्यांसाठी पुलाव राईस आणि गावरान तुपातील रवा, असं थोडंसं स्वीट करावं म्हटलं, श्रीखंड वगैरे आणणार होते दाजी. तर मग म्हटलं दाजींना सकाळी म्हटलं तर दाजींना आणण्यापेक्षा चला मी पण येते तुमच्याबरोबर, म्हणून मी आले होते. आणि तो सामान वगैरे घेत आहे बघा. इथं चौफुल्यावरतीच हे दुकान आहे. जाता स्टेशनला जाण्यापेक्षा परत फेरी मारून चक्कर मारून जाण्यापेक्षा म्हटलं इकडूनच जाता जाता रोडनी.
बघा पूनम काय करती दाखवतो.
आता भज्याचं पीठ कालवते,
भज्याचं पीठ.
पाहुणे यायचेत ना म्हणून गेले होते मी दाजींबरोबर बाहेर सकाळी मटकी द्यायला. तुम्हाला वाटत असेल पूनम ताई काय फिरायला गेली का, तर नाहीये, आमच्या घरी येणार आहेत पाहुणे, त्यांच्यासाठी आता भरलं वांग केले, पुलाव राईस केलाय. दाखवू का राईस तुम्हाला?
असा केलेला आहे पुलाव राईस पाहुण्यांसाठी केलाय आणि वांगे भरलं वांग आणि थोडीशी भजी काढावं म्हटलं आणि चपात्या, श्रीखंड आणि थोडासा गोड रवा करणार आहे. तर चाललंय माझं, तर करते मग. आणि राडा दिसत असेल किचनवरती, पण स्वयंपाक करताना राडा होतो, समजून घ्या पूनमताईला, आहे का नाही? तर चाललंय आता एकटीच करणार असल्यावरती.
हम्म.
आणि पाहुणे जरा थोडे 5-6 जण येणार आहे आणि एक आलेले आहेत मामा घरी, चहा पाणी वगैरे त्यांचा झाला.
हम्म. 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 हम्म.
तसं छान भज्याचं पीठ कालवलेलं आहे.
हम्म.
तर करते मग स्वयंपाक, आहे का नाही?
हम्म. एक कामाचे.
आणि दाजी खाते ना आमच्या गुबू गुबू मग, आहे का नाही?
हम्म. हम्म.
आणि दाजी म्हणते पुन्हा माझ्या मागं लागून आली, मागं लागून आली का बाजारात गेले, मटकी दिली हॉटेलवाल्याची, तिथून पुढं गेलो, कोथिंबीर आणली, थोडंसं सामान लागत होतं ते किराणावाल्याच्या दुकानात पण घेतलं, ते शूट पण केले, तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी स्वयंपाक करते मग, तर दाखवते पाहुणे आल्याच्या नंतर. तर चाललेली आहेत आपली छान अशी भजी पाहुण्यांसाठी खास, आहे का नाही?
नाही म्हणलं काय.
आलेले आहेत पाहुणे घरी. हे आहेत टोपीवाले आजीचे भाऊ आणि मामाच आहेत आहे.
मामा आहे.
आणि हा त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये सामाचा मुलगा, हे दाजी, हे एक मामा. तर आता जेवण वगैरे वाढायचे मला, तर दाखवते. मी आणि आत्या करत होते जेवणासाठी ताटं. तुम्ही म्हणा ना आत्या म्हणजे हे आहे माझ्या मिस्टरांच्या आत्या. तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण कधीतरी ह्यांना बघितलं असेल. ह्यांच्या घरी पण आम्ही एकदा दोनदा गेले होते, तेव्हा पण मी व्हिडिओ बनवला होता आत्याच्या घरी गेल्याच्या नंतरनं. तर आता इथं आत्याची खूप घाई चालली होती, लवकर आवर, पटकन ताटं कर, जेवण आम्हाला निघायचं आहे. त्यांचं पण बरोबर आहे, कारण आत्यांच्या ज्या जाऊबाई आहेत त्यांना पुढं हॉस्पिटलला दाखवायचं होतं, त्याच्यामुळं त्यांची घाई चालली होती. आणि आत्याला आणि आत्यांच्या जाऊबाईला म्हणजे दुसऱ्या आत्यांना पण उपवास होता, त्या काही जेवण करणार नव्हत्या. तर मी जेवणाचा मेनू बनवला होता. स्वीटमध्ये रवा, भजी, पुलाव राईस, चपाती आणि भरले वांग्याची भाजी असं बनवलं होतं. आणि आत्यांनी मला ताटं करण्यासाठी मदत केली. तर आत्यांना म्हटलं तर स्वयंपाक मी एकटीने केला होता, ताटं बनवायला मदत करा. आणि थोड्याशा चपात्या आत्यांनी पण आत्याच्या जाऊबाईंनी पण लाटल्या, मला मदत केली तेवढीच भारी वाटलं. कारण आजीचं वय झालं ना, आजीला एवढं काही सुचत नाही, त्याच्यामुळं आजीला मी अशा पाहुण्या रावळ्यांच्या स्वयंपाकामध्ये मदतीला घेत नाही. मग आजी मला थोडंसं कांदा चिरून देणं, लसूण सोलून देणं अशी थोडीशी मदत करत असते. आणि
आत्यांचे दीर वगैरे पहिल्यांदाच आमच्या घरी आले होते, म्हणजे इथून मागं पण एकदा दोनदा आले होते, पण ते येणं आणि उभ्या उभ्या जाणं, पण ह्यावेळेस थोडा वेळ थांबणार होते म्हणून आम्ही जेवणाचा बेत केला. आणि आबानी येताना श्रीखंडाचा डबासुद्धा आणला होता, तर म्हटलं थोडंसं अजून श्रीखंड पण त्याच्यामध्ये ॲड करूया, कारण स्वीटमध्ये आवडतं. आपण पाहुण्या रावळ्यांना स्वयंपाक करतो त्यावेळेस भाज्या वगैरे करतो, तर थोडंसं स्वीटमध्ये केलं पण छान वाटतं जेवणाला. स्वीटमध्ये मला तर नेहमीच आवडतं रवा वगैरे असं. तर चाललंय मग आता जेवण वगैरे करतील पाहुणे आणि जातील. आणि मला पण जायचं आहे बाजारला वरवंडच्या. तुम्ही बघितलं मी कोथिंबीर ते आणायला गेले त्या बाजारला 3च्या नंतर ना गिऱ्हाईक चालू होतं. तर जायचं आहे आपल्याला पण बाजारला. आता पाहुणे वाटायला लागलं की लगेच बाजारला जायचं. आपलं काय काम आपल्याला सुटत नाही, कुठंही जाऊ द्या, गावाला जाऊ द्या, लग्नाला अगदी कोणाच्या गेलं तरी बाजारच्या टायमिंगपर्यंत यावं लागतं. धंद्यावाल्यांचं हेच खूप खूप अवघड असतं. तर इथे बसलेले आहेत सगळे पाहुणे जेवायला.
धंदा सोडून.
तर आत्यांनी मला खूप अशी छान मदत केली आणि कसं मदत केल्यावर भारी वाटतं, जरासा आधार मिळतो, नाहीतर एकट्या बाई माणसाची खूप धावपळ होते. आणि आमचे दाजी पण मला नेहमी कोणत्याही कामात मदत करतात. पै पाहुणे आले तर नेहमीच मदत करतात, एरवीसुद्धा मदत करतात. ताईंनो दादांनो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तर सगळ्यांनी तुम्ही पण जेवायला या. जेवण वगैरे झालं आणि आता निघालेले आहेत पाहुणे आणि जायचं आहे आम्हाला पण बाजारला. तर दाखवते निघालेत आता. तर सगळ्यांना बाय बाय करूया.
काय करा आता, मार्केट संपला ना तर कार्यक्रम नाही धरत, कार्यक्रम नाही धरत.
मामा रडू बिडू नका, मामा रडताय काय?
आता तुम्ही नाही इथं
तर इकडं आबा इकडे अशी सगळी निघाले ते आता परत या आले.
मार्केट झाल्यावर एक दिवस या गाडी घेऊन, तर गाडी घेऊन या इथं, आपण फिरायला जाऊ इथं.
कुठं कुठं जायचं?
इथं केतकळ बितकळ बालाजी बिलाजी नेऊन या.
गेला असेल की तुम्ही?
करलं तिथून आहे तुझ्या आईपासून नको.
मी काय रडू? Bye bye. आबा लेट चालली बरं, रडता काय? कुणी काय रडू का? तर निघालेत आता पाहुणे, बराच वेळ झालं, स्वयंपाक वगैरे केला होता, जेवण वगैरे झालं सगळ्यांचं.
हा
Bye bye, फोन करा पोचल्यावरती.
चला या, फोन करा, फोन करा. चला चला.
तर गेले पाहुणे. मामा तुम्हाला कोणती गाडी?
मामा गाडी नाही, मामाची गाडी इथं राहणार आहे.
हा मामाची गाडी पंक्चर झाली. मामाची गाडी सकाळ संध्याकाळी तयार व्हायची वाटतं काय, होय का?
मामा रात्री राहणार इथं. मामा.
बाच्याला जोडीदार. निघालो आहे बाजारला, पाहुणे वगैरे गेले आणि आमच्या बरं बाजारला येतात. मामाला घेऊन चाललो जरा फिरवायला. आहे ना मामा? मामाला फिरवायला लावले, दाजींनी केली गाडी चालू, लय गडबड असणार दाजीला. तर चला आता बाजारला.